पाऊस पडल्यानंतर मुळी कधी बंद पडते माहिती आहे का? जेव्हा असं आपल्या प्लॉटमध्ये पाणी पूर्णपणे साचून राहील तेव्हाच मुळी बंद पडणार. रोज पाऊस पडू द्या, काय अडचण येणार नाही. फक्त की प्लॉटमध्ये पाणी कुठं साचून नाही राहिलं पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. पाणी साचून राहिलं की नंतर पुढचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, रोप आपलं कसं नरमायला चालू होतं. हे रोप बघा, ह्याचं पान बारीक लहान निघायला लागले जवळ. ही प्रत्येक पान मोठं जे निघतं ती लहान लहान निघत चाललंय. ही आता हे जे मुळी बंद पडलेली आहे थोडक्यात, म्हणजे मुळीचं कार्य आहे जी हातगे अपटेक करायचं, ती हळूहळू बंद होत चाललंय. तुम्ही बघू शकता. आता ही बघा, तरी आपण इथं बेड सोडून लावली होती, प्रत्येक पान लहान. ही पान बघा, ही मोठं आहे, ह्याच्यापेक्षा पुढचं पान जे आहे ते मोठं निघायला पाहिजे होतं. पण काय झालंय, रोजच पाऊस चालू आहे, आपण बी पावसाचं मालक नाही. रोज पाऊस चालू असल्यामुळं वापसा कंडिशन म्हणून इथं राहिलीच नाही प्लॉटला. तरी बेडवर लावल्यामुळे ही रोपं तर राहिली ती. बेडवर जर नसती केळी लावली तर मग ही हाही सुद्धा रोपं राहिली नसती. पावसाळ्यात फक्त एवढीच काळजी घ्यायची की आपल्या प्लॉटमध्ये केळीच्या कुठंच पाणी साचून द्यायचं नाही. आणि तुम्ही बघा, पाणी साचलं की तुम्हाला मुळी बंद पडल्यानंतर पानं बारकी बारकी निघायला चालू होतात, मोठं पान अजिबात निघत नाही. तर एवढी शेतकऱ्यांना काळजी घ्यायची आणि आपल्या प्लॉटला सल्फर आणि हुमिक पावसाळ्याच्या टायमाला सोडलं पाहिजे. तर जय जवान जय किसान.